हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आहेत ना? तर माझ्या चॅनलवर आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद करते. कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आज मी तुमच्याकडे असं माझं मत मांडणार आहे की माझ्याकडे सगळ्यांनी जवळजवळ खूप जणांनी मला प्रश्न केला, तर मी त्याच्यावर व्हिडिओ करेल करेल म्हटलं तर आज हा दिवस आला असं मला वाटतंय. आणि खूप जणांना पडलेला प्रश्न आहे, जे कोणी माझ्याशी बोलत नसेल किंवा नुसते माझे व्हिडिओ बघत असेल त्यांच्या मनातील पण हा प्रश्न असावा असं मला वाटतं. किंवा मला बऱ्याच जणांनी माझ्यासमोरही विचारलेला आहे की हा प्रश्न की तू हे एवढं सगळं सांभाळून, म्हणजे मुलांचं सगळं बघून किंवा घरातलं सगळं ॲडजस्टमेंट किंवा सगळं घरातलं आवरून एवढे सगळे व्हिडिओज आणि सगळं तुला करायला किती कसा काय वेळ भेटतो आणि तू कसं काय वेळ काढते? तर मला याच्यामागे एकच सांगायचं आहे की कोणाला कुठल्याही गोष्टीचा एखादा छंद असेल किंवा कोणाला ती गोष्ट आवडत असेल तर माणसाने स्वतःसाठी वेळ द्यावा असं मला वाटतं. तसाच मी माझ्या स्वतःला खूप वेळ द्यायचा प्रयत्न करते. नाही भेटत मला वेळ, मी म्हणत नाही की मला वेळ भेटतो म्हणून, पण मी एक दिवसातून किंवा दोन दिवसातून जो काही वेळ मला स्वतःला थोडा का होईना भेटला तर मी त्यातून माझ्या स्वतःसाठी खूप काही करते. म्हणजे की खूप काही करता येईल तेवढं करता येईल तेवढं करते. मग त्यातून मला बरेच जणं नावं पण ठेवत असतील किंवा बरेच जणं काहीतरी बोलत पण असतील, तर त्यांचा विचार मी काही करत नाही. कारण कसं आहे, लोकांचा विचार करत गेलं तर लोकं काय आपल्याला नावं ठेवतच असतात. चांगलं केलं तरी नावं हे ठेवतच असतात, वाईट केलं तरी नावं हे ठेवतच असतात. त्यामुळे लोकांचा विचार करणे मी सोडून दिलं. मी सध्या माझ्या दुनियातच जगत असते. म्हणजे मी, माझी मुलं, माझा नवरा, याच्या व्यतिरिक्त माझे सासू सासरे गावी गेले तर म्हणजे देश तसा वेश असं माझं रूप असतं. सो सगळ्यांना समजलंच असेल, जसं माझं जिथे मी जशी राहते तसं माझं राहणीमान आहे. गावाला गेले तर गावाकडचं, म्हणजे जसं जसं जिकडे जाईल तिकडे मी सगळ्यांशी बोलते. आणि कोणाला वाटत असेल माझ्यात ॲटिट्यूड आहे तर असं बिलकुल नाही आहे. जो समोर माझ्याशी जसा रिॲक्ट होतो तसंच मी सगळ्यांशी रिॲक्ट होते. तर मला असं एवढंच सांगायचं आहे यामागं याच्याबद्दल की मी स्वतःला कसा वेळ देते. तर स्वतःमध्ये काहीतरी करायची इच्छा खूप असेल तर स्वतःला वेळ काढणं खूप गरजेचं असतं. आणि तुम्हाला माहितीच आहे, लहान मुलं घरात असेल तर किती पसारा आणि किती काय किती खूप काही घाण करतात. आणि खूप असं म्हणजे घराला घरपण असं नसतं. म्हणजे की माझ्याकडे खूप काही लोकं येतात घरामध्ये वगैरे, म्हणजे माझ्याच शेजारचे नातेवाईक म्हणा किंवा कोणी रिलेटिव्हमधले, की बापरे हे किती मुलांनी पसारा केला असं तसं. पण ते मी इग्नोर मारते, कारण की मुलं आहेत म्हटल्यावर पसारा हे तर करणारच. पर मुलं पसारा नाही करणार तर कोण करणार? तरी त्यातल्या त्यात माझी मुलं इतकी हुशार आहेत की मी त्यांना बोललं ना की बाळा आपल्याकडे असे असे पाहुणे येणार आहेत, थोडं चला पटापट आवरून घ्या, तर ते इतक्या गोडीने जेवढं त्यांच्याशी बोलले तितक्या गोडीने ते पण पटापट आवरायला मला मदतही करतात. सो मुलं पसारा करतात तर त्याबद्दल मला काही नाही आहे. आणि राहिला विषय माझ्या व्हिडिओ बनवण्याचा किंवा किंवा घरातलं कामं करते की नाही ह्याचा, तर जे माझ्याजवळ राहतात, जे कोणी असतील, जे मला बघत असतील तर त्या लोकांना माहिती आहे की मी घरातलं सगळं स्वतः करते, प्लस सगळं करून मी माझा व्हिडिओ बनवते. मला आवडतं म्हणून मी करते, मला खूप आवड आहे याच्याबद्दल खूप आधीपासून आहे. तो लोकं काय करतील हा विचार मी खूप आधीपासून करत होते.
पण आता मी हे सोडलं आहे, कारण की लोकं हे बोलायलाच असतात. लोकं वाईट झालं तरी बोलतात, लोकं चांगलं झाले तरी बोलतात. तर ह्याच्यामुळेच मला असं वाटतं मी आत्तापर्यंत मागं राहिलेले आहे. तर आता इथून पुढे असं ठरवलं तर लोकं काही म्हणू देत, मला याबद्दल काहीच घेणं घेणं देणं नाही आहे. सो लोकं बोलतच राहणार आहेत. सो गाईज, तुम्ही पण कोणाला तुमच्या म्हणजे इच्छा असेल तर तुम्ही करत राहावा. जो काही छंद असेल तुमचा तो तुम्ही व्यक्त होत जावा, कारण की आयुष्य एकदा आयुष्य एकदाच भेटतं मला असं वाटतं. तर लाईफमध्ये मलाही खूप टेन्शन असतात, खूप विचारही असतात. तर एकटं बसून माझ्या डोक्यात खूप सारे विचार व्यक्त होतात, खूप साऱ्या अडचणी येतात. असं वाटत असेल प्रत्येकाला की बापरे हिला काही कामच नाही, ही फुल आनंदी असते. माझे व्हिडिओ वगैरे बघून असे खूप जण लोकांच्या मनात प्रश्न आहेत की बापरे ही किती रिलॅक्स फील राहते, किती आनंदी राहते. पण मला एकच म्हणायचं आहे की माझे प्रश्न मी तुमच्यासमोर मांडून काय ते विचाराचे उ त्या प्रश्नांचं उत्तर मला भेटणार आहे का? नाही भेटणार आहे. तर मला हेच म्हणायचे, माझे प्रश्न, माझं सगळे विचार मी स्वतः आणि माझ्या मिस्टरांशी बोलून मी ते व्यक्त होते की मला जर खूपच असं काय वाटत असेल तर मिस्टरांशी बोलून मी ते व्यक्त होते आणि अजून एक पर्सन आहे माझ्या लाईफमध्ये, मी त्या व्यक्तीशी हे सगळं व्यक्त होते. तर मला ह्याबद्दल क काहीच नाही. पण की लोकांना मी असं दाखवत नाही की मला खूप टेन्शन आहे, मला खूप विचार आहे. त्यांना सांगून काहीच उपयोग होत नाही. ह्यातून आपल्याला काही मिळत नाही. आपल्याला खाली याच्यात अजून जास्त गैरसमज होऊन अजून दूर दूर म्हणजे हे होतं, खूप सारे प्रश्न निर्माण होतात आणि लोकं काय आपली मदत करणारे नसतात. लोकं जास्त काड्या कशा टाकता येईल हे बघत असतात. सो सो मला एकच सांगणं आहे, ते मी घरातलं सगळं आवरून वगैरे माझं घर टापटीप ठेवून वगैरे सगळं व्हिडिओ वगैरे बनवण्याचा मी आनंद घेते आणि मुलांचेही खूप व्हिडिओ बनवते. मला फार आवडतं त्यांचे व्हिडिओ व्हिडिओ बनवणं. आणि फक्त माझ्या मिस्टरांना आवडत नाही व्हिडिओ वगैरे, क्वचित कधीतरी ते येतात, नाही तर त्यांना आवडत नाही. सो मी त्यांना घेत नाही. पण त्यांचं असं मत आहे की त्यांचं मला कुठल्याच ह्याच्यात की हे नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे की मी कुठल्याही म्हणजे मला संधी दिली आहे तर संधीचा मी फायदा करून घेत असं फायदा करून घेतेच की मला कसं ह्याच्यातून व्यक्त येईल, मला ह्याच्यातून कसं येईल. पण मला एक म्हणायचं आहे, जर एखाद्याने बोट पकडायला दिलं तर आपण चारही हात पकडायला जायचं नाही. आपल्या लिमिट, आपल्या मर्यादा क्रॉस करायच्या नाही, आपल्या मर्यादेमध्येच राहायचं असं मी सगळ्यांना सांगेल. आपली लिमिट क्रॉस करायची नाही, जेवढं आपल्याला होईल तेवढं करायचं. सो कोणाला काही अजून प्रश्न पडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगू शकता तुम्ही. मिस्टरांचं बोलाल तर मिस्टरांचं मला माझ्या म्हणजे मी जे काही व्हिडिओ करते किंवा हे करते वगैरे त्यांचं त्याबद्दल काहीच म्हणणे नाही आहे. ते म्हणतात तुला जे वाटेल तू करत राहा वगैरे. आणि त्यांना याचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे की त्यांना माहिती आहे की मी त्यांच्या विश्वासाच्या पलीकडे जाऊच शकत नाही. मी कितीही त्यांना म्हटलं की मी असं करेल तसं करेल, पण त्यांची पूर्ण विश्वास आहे माझ्यावरती. मग तोच विश्वास असल्यामुळे मला फुल म्हणजे ब काहीच भीती वगैरे नाही. आणि कोणीही काही म्हणू दे, मला काही घेणं देणं नाही. बोलणारे बरेच जण आहेत, माझ्या तोंडावरही बोलतात की नुसता सो व्हिडिओ करते इकडे, तुमचं काय जातं आहे, मी व्हिडिओ करू नाही तर काय करू, मी काही करते, मी तुमच्याकडे येते का बनवायला किंवा काय करते. बोलणारे असे प्रत्येकजण मला खूप जणं बोललेत किंवा तुला काय काम आहे तेव्हा तू नुसते व्हिडिओज बनवत असशील, तुला काय काम आहे तेव्हा व्हिडिओ. अरे मग तुम्ही येता का माझ्याकडे कामं करायला किंवा काही करायला? नाही ना, मग सोडा. मी हा तिथल्या तिथं आन्सर करते प्रत्येकाला. जर मला पटलं तर ठीक आहे, नाही तर तू तुझ्या घरी मी माझ्या घरी, असा माझा उद्देश असतो. सो <clears throat> असंच माझं बरं हे जर माझ्याशी कोणी व्यवस्थित बोललं तर मी समोरचं जसं रिॲक्ट करते तसंच रिॲक्ट करते. बरेच जण व्हिडिओ बघतात तर मला कळत नाही की ते लाईक का करत नाही, पण बघणारे व्ह्यूज मला भरपूर असतात आणि मला भेटतात असे पण, अरे तू व्हिडिओ छान बनवते, अरे तू व्हिडिओ छान बनवते, पण त्या लोकांचं कधी लाईक नसतं. सो असे पण बरेच लोकं आहेत. सो खूप जण लोकं आहेत की असं म्हणतात खूप छान करते, खूप छान आहे. असे कोणी प्रतिसाद देणारे, प्रोत्साहन देणारे लोकं असेल तर मला फार भारी वाटतं. आणि असे लोकं मला फा खूप आवडतात की जे आपल्याच माणसाला पुढे जाण्याच्या प्रति प्रोत्साहन देतात. तर अशा लोकांना मी खूप मानते आणि त्यांचं सपोर्ट पण घेते मी खूप ठिकाणी की बाबा हे लोकं मला असे म्हणले तर मग ह्या लोकांना विचारावं पुढे काय अडचण आली असेल तर वगैरे काहीतरी. तर अशा प्रकारे माझं किचन सगळं क्लीन करून झालेलं आहे. आणि आणि मला घर खूप स्वच्छ लागतं. मान्य आहे माझी मुलं खूप घाण करतात, पण तितक्याच वेळा घाण करतील तितक्याच वेळा मी स्वच्छ करते. तर अशा प्रकारे शाळेतून ह्याला आणलं ना तर इतका रडत होता गाईज, इतका रडत होता. तर नानू इरिटेड होऊन म्हणजे गाडीसाठीच रडत होता रिमोट कंट्रोलची. डाडा नव्हते घरी, सो डॅडा बाहेर गेले होते, तर नानू आला होता. नानूने त्याला गाडी आणली आणि गाडी आणल्यानंतर मग खेळत होता खूप काही. नानूने इन्स्ट्रक्शन दिले की ही गाडी दोघांमध्ये खेळायची नाही तर मी घेऊन जाणार. तर असं पिल्लू आहे की दोघंजणही खेळतात, अजिबात दक्षला देणार नाही असं नाही, नाही तर दोघांमध्ये भांडण पण होतात. मग ते झाल्यानंतर कपड्यांच्या घड्या राहिल्या होत्या खूप साऱ्या, मग त्या घड्या मारत बसले कपडे वाळत घातल्यानंतर. बराच कामात दिवसही जातो. असं नाही की मला पूर्ण वेळ भेटतो. तुम्ही स्वतः स्वतःला बघून स्वतः समजून घ्या की यार घरात किती काम असतं आणि त्याच्यातून हे सगळं करणं पण इतकं सोपं नाही आहे. मुलांना बघूनही इतकं सोपं नाही, कारण की मला मुलांना शाळेत ने आण, ते ट्यूशनला ने आण, सोडायला, त्यांचं सगळं करून वगैरे सगळं इतकं करावं लागतं. Thank you for watching.
अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.